नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सर्व इलेक्ट्रॉनिक तथा प्रिंट माध्यमांच्या प्रतिनिधींचे स्वागत आहे. काही घटना आपल्यासोबत शेअर करण्यासाठी हा संवाद करत आहे. परभणीचा जाळपोळ आणि हिंसाचार यावर नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आवाज उठवला जावा म्हणून मी नागपूरला 2 दिवसांपासून होते. नागपूरमध्ये लक्षवेधी 4 दिवसाच्या अधिवेशनात लक्षवेधी होऊ शकणार नाही असं जेव्हा अनेकांकडून म्हणणं पडलं, त्यावेळेला किमान पत्रकार परिषद घेऊन आपण काही तथ्य लोकांसमोर मांडली पाहिजेत असं म्हणत कालच पत्रकार परिषद घेतली होती. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये परभणीची जी जाळपोळ झाली आणि जो हिंसाचार झाला त्याची तथ्य मांडली होती. ती तथ्य मांडताना पुन्हा एकदा हे सांगायला हवं की परभणीत ज्या दिवशी संविधानाची प्रत उद्ध्वस्त करण्यात आली होती त्याच दिवशी सायंकाळी 4:30 वाजता परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, ज्येष्ठ पॅन्थर विजयदादा वाकोडे, रवी सोनकांबळे, यशवंत मकरंद आणि अनेक चळवळीतले कार्यकर्ते होते, खेडकर वगैरे खूप सारे लोक होते, राजू सोनवणे, अशा सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन लोकांना शांततेचं आवाहन केलं आणि उद्या आम्ही फक्त याचा निषेध म्हणून बंद पाळणार आहोत असं सांगितलं. पण त्याच वेळेला तिकडे बांगलादेशी हिंदूंच्या समर्थनार्थही मोर्चा होता. खरं तर पोलिसांनी यासाठी पूर्वप्रतिबंधात्मक सगळी काळजी घेणं अपेक्षित होतं, परंतु पोलिसांनी ती काळजी घेतली नाही, ज्याचा परिणाम असा झाला की एरवी कलेक्टर ऑफिस असेल किंवा SP office असेल, जिकडे 5 लोक सहजासहजी जाऊ शकत नाहीत तिकडे 500 लोक आरामात जातील इतकी भोंगळ व्यवस्था पोलिसांची होती. पोलिसांनी जाणीवपूर्वक हा तणाव वाढू दिला आणि आंबेडकरी अनुयायांच्या आडून निळे गमछे गळ्यात टाकून भलतीच माणसं परभणीमध्ये उतरली आणि या लोकांनी परभणीमध्ये तोडफोड केली, ज्याचं अजिबात समर्थन केलं जाऊ शकत नाही. परभणीतल्या छोट्या व्यापाऱ्यांचं नुकसान केलं, त्याचंही समर्थन केलं जाऊ शकत नाही. परंतु यानंतर स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी परभणीच्या मोंढा पोलीस स्टेशन मधले 3 पोलीस अधिकारी, यातलं क्रमांक 1चं नाव आहे पोलीस निरीक्षक शरद मरे, पोलीस उपनिरीक्षक तुर्नर आणि LCBचे पोलीस निरीक्षक श्री घोरबांड, या तीन लोकांनी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली इतक्या वाईट पद्धतीची दहशत पसरवायला सुरुवात केली, गलिच्छ पद्धतीने मारहाण सुरू केली. या मारहाणीचा व्हिडिओ सोमनाथ सूर्यवंशी हा विधी शाखेचा विद्यार्थी रेकॉर्ड करत होता. हा विधी शाखेचा विद्यार्थी असल्यामुळे पोलिसांची जी अमानुष मारहाण चालली आहे त्याचे पुरावे असावेत यासाठी त्याचं रेकॉर्डिंग चालू होतं. तसं त्याने 14 तारखेला सांगितलेलं सुद्धा आहे आणि त्यानंतर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. आमचे व्हिडिओ रेकॉर्ड करतो का म्हणून त्याला अमानुष पद्धतीने मारहाण केली. 14 तारखेला खालच्या न्यायालयामध्ये त्याने त्याचं म्हणणं सांगितलं की 17 तारखेला म्हणजे आज 17 तारखेला आपला एक पेपर आहे लॉचा आणि आपल्याला लवकर जामीन मिळावा. यावर असं म्हणणं होतं की हा विषय सत्र न्यायालयाचा आहे, सत्र न्यायालयामध्ये आम्ही ती भूमिका मांडणार आहोत, त्यामुळे 16 तारखेला सत्र न्यायालयात विषय येईल. मात्र 15 तारखेलाच सोमनाथ सूर्यवंशीचा अमानुष मारहाणीमुळे PCR नंतर जो त्याचा MCR झालेला आहे त्याच्यामध्ये मृत्यू झाला. हा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळेच झालेला आहे हे आता पोलीस पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सिद्ध झालं. पण एवढ्यावरही पोलीस थांबले नाही. पोलिसांनी त्यांच्या कुटुंबियांना धमकावण्या सुरू केल्या आणि जेव्हा सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की हे पोस्टमार्टम आम्हाला परभणीत मान्य नाही, हे पोस्टमार्टम आम्हाला संभाजीनगरमध्ये इन कॅमेरा व्हायला हवं, तेव्हा डेड बॉडी संभाजीनगर इन कॅमेरासाठी हलवली गेली. पण पोलीस दबाव चालू होता की या सगळ्यांच्या मध्ये जे अंत्यविधी आहेत त्याचे नातेवाईक जर पुण्या मुंबईत असतील तर डेड बॉडी पुण्यात घेऊन जा. जो माणूस लहानाचा मोठा परभणी मुंबईत कसे काय होतील, यासाठी ज्येष्ठ पॅन्थर विजयदादा वाकोडे यांनी पुढाकार घेतला आणि अंत्यविधी परभणीत होतील असं सांगितलं गेलं. विजयदादा वाकोडे यांचं 65 वर्षाचं वय. काल विजयदादांच्या संबंधाने मी FIR वाचून दाखवली होती, त्यांच्यावरही खोटे गुन्हे दाखल होते. आणि काय आश्चर्य की अंत्यविधी चालत असताना या माणसाला एवढा तणाव येतो, उच्च रक्तदाबाचा त्रास सुरू होतो आणि अचानक विजयदादा वाकोडे यांचा काल संध्याकाळी मृत्यू झाला. पोलिसांचं हे अमानवीपण, ही दडपशाही किती वाईट असू शकते यावरही मी पुन्हा पुन्हा मांडणी करत होते. सभागृहाच्या आत आजही आमचे विधान परिषद सदस्य आणि उपनेते सचिन भाऊ आहिर ही सगळी मांडणी सभागृहाच्या आत करत आहेत. पक्षाच्या वतीने जे खालचं सभागृह आहे विधानसभा, तिथे भास्करदादा जाधव परभणीचा मुद्दा मांडायला घेत आहेत. हे सगळं चालू असतानाच मी हे प्रकरण लावून धरलेलं. मला माझी मुलगी 7 वर्षाची सोबत असल्यामुळे या मुलीला पुण्यात सोडावं सकाळी आणि विजयदादा वाकोडे यांच्या अंत्यसंस्काराला पुण्यात पोचावं म्हणून मी पहाटेची फ्लाईट घेण्यासाठी साधारणतः 3 वाजता मी घरातून निघालेली होते नागपूरमधून आणि मी 3 वाजून 36 मिनिटांनी मी एअरपोर्टला पोहोचले होते. माझ्यासोबत ॲडव्होकेट स्मिता कांबळे, ज्या समता सैनिक दलाच्या सक्रिय पदाधिकारी आहेत, त्या मला सोडायला आल्या होत्या. एका व्यक्तीने, ज्याची साधारण 6 फूट उंची आहे, समोरून अर्ध टक्कल आहे, ज्याचे एक गोल गोलाकार असा कुंकाचा टिकला कपाळावर लावलेला, कानात बहुतेक त्याच्या इयरिंग असावं, पांढऱ्या रंगाचा शर्ट, तो बोलत होता. जनरली जर कुणी रागात बोलत असेल तर आपण त्याला रिप्लाय करताना थोडे अलर्ट मोडला असू, परंतु तो अतिशय हसून बोलत होता, त्यामुळे मी खूपच बेसावध. मी म्हटलं, दादा मी बोलते तुमच्याशी, मी जरा माझं I card आणि तिकीट शोधत आहे. मी सेक्युरिटी गार्डच्या डिपार्चर गेटच्या क्रमांक 1 वर थांबलेली आणि मी माझं तिकीट आणि माझं I card शोधत आहे. एवढ्या वेळामध्ये त्याने 2-3 हाका मारल्या, अहो ताई तुमच्याशी बोलायचंय, तुमच्याशी बोलायचंय. तर मला वाटलं कदाचित त्याला सेल्फी वगैरे घ्यायची असेल किंवा अजून काही बोलायचं असेल. म्हटलं दादा थांबा, मी 2 मिनिटांनी बोलते तुमच्याशी. आणि त्यानंतर हसत हसत त्याने, म्हणजे त्याचा चेहरा एकदम हसरा चेहरा होता, पण हसत त्याने बोलायला सुरुवात केली आणि तो म्हणाला, काय माज आलाय का, हिशोबात बोलायचं, नीट राहायचं. मला समजत नव्हतं की तो काय बोलतोय ते. मी पुन्हा एकदा काय म्हणालात काय म्हणाला, तर त्याने, मी तेच सांगतोय तुम्हाला, नीट राहायचं, फार बोलायचं नाही, बोलणं कसं बंद करायचं आम्हाला कळतं. मला समजलं नाही त्याचं बोलणं आणि मी थोडीशी अग्रेसिव्हली, माझी लहान मुलगी सोबत आहे आणि पहाटेच्या वेळेला एअरपोर्टवर फार चहल पहल नाही, अशा वेळेला आपण काय करावं हे मला अजिबात सुचलं नाही. तेवढ्यातनही मी डेअरिंग करून पुढे गेले आणि म्हटलं फार शहाणपण नाही करायचं, मलाही कळतं काय करायचंय ते. एवढ्या वेळात तो मागे सरकला. एअरपोर्टच्या गेट क्रमांक 1 चे जे सेक्युरिटी गार्ड होते, जे आपलं साधारणतः बोर्डिंग पास वगैरे चेक करतात आणि आपला I card check करतात, त्यातला एक जण म्हणाला, ताई कोई लुक्का होगा, आप पीछे हटिये. नाही नाही दादा देखना होगा. एवढं म्हणतानाच तो गाडीमध्ये बसला. पांढऱ्या रंगाच्या इनोवा, बघता बघता ती इनोवा स्टार्ट झाली. जय श्रीरामचा त्याने घोषणा दिली. त्याने जितक्या जोरात जय श्रीरामची घोषणा दिली होती त्याच्या कदाचित दुप्पट आवाजाने त्वेषाने माझा आवाज वाढला आणि मी जय भीम जय संविधानची घोषणा दिली.
हे सगळं इतक्या वेगात घडलं, याच्यावर आपण लिहावं की लिहू नये असं मला खूपदा वाटून गेलं. मात्र जर उद्या काही अजून याच्यापेक्षा जर भयंकर घटना घडली तर आपल्याकडे पुराव्यादाखल गोष्टी असाव्यात, म्हणून मी ही समाज माध्यमावरून माहिती दिली. माझं अजूनही म्हणणं आहे, या ठिकाणचे सगळे सीसीटीव्ही फुटेज कलेक्ट केले जावे, कारण ती गाडी पुन्हाही थांबली होती. मी सकाळी ॲडव्होकेट स्मिता कांबळे यांना आत्ताही बोलायचा प्रयत्न केला. स्मिता कांबळे म्हणाल्या, ती गाडी थांबली, ती थोडीशी पुढे जाऊन परत गेटवर थांबली होती. जशी ही स्मिता कांबळेंची गाडी तिथपर्यंत पोहोचली, त्यांनी स्मिता कांबळेकडे बघितलं, त्या माणसाच्या सोबतची दोन माणसं त्यांच्या गाडीजवळ गेली आणि ती म्हणाली की "नहीं नहीं, आपका कुछ नहीं था, आपका कुछ नहीं था, हमको उसको देखना था." ही सरळ सरळ म्हणजे एक दमन यंत्रणा आणि हे दबाव तंत्राचं राजकारण आहे. मी गेली 15-20 वर्ष चळवळीत काम करते, त्यामुळे अशा दबाव तंत्राला मी अजिबात भीक घालत नाही. अशा दबाव तंत्राचा माझ्यावर कसलाही परिणाम होणार नाही. जर कुणाला असं वाटत असेल की या दबाव तंत्राने मी घाबरून जाईल किंवा जर कुणाचा असा समज असेल की अशा दबाव तंत्रामुळे मी माझं काम बंद करेल, तर असं होणार नाही. गेल्या 15 वर्षामध्ये मला कधी जिवंत जाळायचा प्रयत्न झालाय, कधी माझ्यावर विषप्रयोग झालाय, तर इंदोर मध्य प्रदेशमध्ये माझ्या गाडीवर हल्लेही झाले. त्यामुळे माझ्यावरचे हे जीवघेणे हल्ले याच्या आधीही 3 ते 4 वेळा झालेले आहेत. आता सुद्धा रात्रीच्या या प्रकाराने मी घाबरलीये का, तर अजिबात घाबरलेली नाही. माझ्यासोबत लहान मुलगी असल्यामुळे निश्चितपणे मी ते प्रकरण शांतपणे हाताळण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठल्याही दबावाला मी कसलीही बळी पडणार नाही. मी माझी भूमिका सातत्याने मांडत राहीन. परभणीच्या जाळपोळ हिंसाचार प्रकरणामध्ये ठरवून माणसं घुसवली गेली. हे जाळपोळ आणि हिंसाचाराला मंत्रिमंडळ विस्ताराची पार्श्वभूमी आहे. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये रत्नाकर गुट्टे, मेघना बोर्डीकर आणि अजून शिंदे, भाजप आणि दादा या लोकांचे निवडून आलेले आमदार, ज्यांना कदाचित पालकमंत्री पदासाठी एकमेकांवर कुरघोड्या करायच्या असतील, या सगळ्या लोकांनी एकमेकांवर कुरघोड्या करण्यासाठी परभणीत तणाव निर्माण केला, हा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि त्या सगळ्या कुरघोड्यांमधनं परभणी अशांत झाली, परंतु या सगळ्यांमध्ये नाहक बळी हा चळवळीतल्या चांगल्या लोकांचा गेला. सोमनाथ सूर्यवंशीची तर वेगळी चौकशी व्हावीच व्हावी, परंतु माझी पुन्हा मागणी असेल की यामध्ये शरद मरे, PI Sharad मरे, PSI Turnar आणि LCBचे PI Ghorband यांना तातडीने बडतर्फ करून यांची डिपार्टमेंटल चौकशी नाही तर स्वतंत्र पद्धतीची चौकशी व्हावी. राहिला प्रश्न मला धमक्या देण्याचा, माझ्यावर दबाव आणण्याचा, माझा आवाज बंद करण्याचा, भलेही रात्रीचा प्रकार हा परभणीशी संबंधित असो किंवा मी RSS आणि भाजपच्या विरोधातली जी थेटपणाने भूमिका घेते त्या थेटपणे घेतलेल्या भूमिकेच्या संबंधाने असो, मी माझ्या भूमिका बदलणार नाही, मी माझी आयडिओलॉजी बदलणार नाही, मी माझ्या म्हणण्यावर ठाम आहे आणि या सगळ्या दडपशाहीच्या, दमनशाहीच्या विरोधात, अगदी EVMच्या विरोधातला लढाही मी माझा चालू ठेवेल. मी पुन्हा एकदा एवढंच सांगेल की माझ्यासाठी पॉलिटिकली करेक्ट राहण्यापेक्षा सुद्धा सोशली करेक्ट राहणं अधिक महत्वाचं आहे. मी माझं सोशली करेक्ट राहणं आणि माझ्या तत्वांशी प्रामाणिक असणं अजिबात सोडणार नाही. बाकी तुम्हाला माझा जीव घेण्याने जर वाटत असेल की हा आवाज बंद होईल तर धमकी देणारे किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना एवढंच सांगेल की हा तुमचा भ्रम आहे, या भ्रमातनं शक्य तेवढं बाहेर या.
असं म्हणाला की जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आलेल्या होत्या, कुणाचे पदाधिकारी असावेत असं तुम्हाला वाटतं? काय संशय आहे?
मला याच्यात कुणाचे पदाधिकारी वगैरे अजिबात सांगता येत नाही. दोन्ही गोष्टी असू शकतात. कदाचित त्या फ्लाईटला एखाद्या अधिवेशनाचा काळ आहे, त्यामुळे त्याच फ्लाईटला कुणातरी एखाद्या बड्या नेत्याला सोडायला आलेली गाडी असू शकते किंवा मी जाणार आहे याची कल्पना तर अनेक लोकांना असू शकते, त्यामुळे ती गाडी आधीही थांबलेली असू शकते. पांढऱ्या रंगाच्या इनोवामधून आलेला माणूस, ज्याच्या अंगावर पांढरा शर्ट होता, ज्याचं समोरून अर्ध टक्कल आहे, ज्याच्या डोक्यावरती गोलाकार कुंकाचा एक टिकला होता आणि जो खिशात हात घालून अत्यंत हसत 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 तो थ्रेट देण्याचा प्रयत्न करत होता आणि जेव्हा मी अजिबात न बघता पुढे सरकले त्यावेळेला तो त्याची वेगात गाडी घेऊन गेला आणि त्याने जय श्रीरामची घोषणा दिली. त्याने जितक्या जोरात जय श्रीरामची घोषणा दिली त्याच्या दुप्पट आवाजाने मी जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्राची घोषणा दिली. हा कार्यकर्ता कुठल्या संघटनेचा, कुठल्या पक्षाचा यावर मी अजिबात भाष्य करू शकत नाही, परंतु माझी गृह खात्याला विनंती असेल की आपण निश्चितपणे एअरपोर्टचे सगळे CCTV footage check करावे. एअरपोर्ट डिपार्चर गेट क्रमांक 1, जिकडे सेक्युरिटी गार्ड 2 बसलेले असतात, माझ्या डाव्या बाजूला असणारा सेक्युरिटी गार्ड, माझ्या उजव्या बाजूला असणारा सेक्युरिटी गार्ड, बाजूला असणारा एक पोल, त्या पोल जवळ थांबलेल्या ॲडव्होकेट स्मिता कांबळे, समोर थांबलेली 4 ते 5 त्या माणसासोबतचे लोक आणि तो माणूस, हे सगळं सीसीटीव्ही मध्ये नक्की दिसेल, कारण ती गाडी पुढे जाऊन सुद्धा थांबली होती. ही पांढऱ्या रंगाची इनोव्हा. मला वाटतं सीसीटीव्ही फुटेज आता तरी गायब केले जाऊ नयेत. कोण आहे माणूस तुम्ही शोधा, मला माहित नाही तो कोण आहे.
अजून कोणता?
रवींद्र सिंगल यांच्याशी नागपूर पोलिसशी तुम्ही काही बोलणं झालंय का तुमचं? पोलिसात काही रीतसर तक्रार तुम्ही केली का?
मला फ्लाईटला उशीर होत होता. मी सांगते आपल्याला की मी डिपार्चर गेटवर होते आणि माझी कल्पना ही होती की सोबत असणाऱ्या मुलीला मी पटकन पहाटे 6 पर्यंत पुण्यामध्ये सोडावं आणि मी गाडीने विजयदादा वाकोडे यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेऊन त्यांच्या अंत्यसंस्कारात सामील व्हावं, कारण त्यांचे अंत्यसंस्कार आता सायंकाळी 5 वाजताचे आहेत आणि म्हणून मी घाईत निघालेले होते. परंतु आत गेल्यानंतरची, म्हणजे मी मला स्वतःला सावरलं खूप, परंतु माझ्यासोबतचं जे लहान मूल आहे, माझी 7 वर्षाची लेक, मला तिचा विचार करून मी फार पॅनिक झाले होते. मी तेवढ्या घाईत टेक ऑफ होण्याच्या वेळेमध्ये मी फक्त समाज माध्यमांना कळावं म्हणून एक पोस्ट लिहिली आणि ती पोस्ट सोडली. मग सकाळी मला सचिन भाऊ अहिरांचा फोन आला, बऱ्याच लोकांचे फोन आले आणि ते म्हणाले की आम्ही हाऊसमध्ये सुद्धा हा मुद्दा घेतो आहोत.
तक्रार दाखल करणार आहेत का तुम्ही?
हो, मी तक्रार आज इथून करणार आहे. मी तसं बोललीये. मला वकिलांनी सांगितलं की जरी घटना तिकडे घडली असली तरी इथल्या पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर ती तिकडे वर्ग केली जाईल.
तुम्ही
काही परभणीच्या घटनेवरती प्रश्न आहे.
बोला.
राज्यामध्ये भाजपची सत्ता आली किंवा फडणवीस जर पदावरती आले तर दलितावरती हल्ले आणि अत्याचार वाढतात असा आरोप आता सध्या केला जातोय. भीमा कोरेगावच्या दंगलीच्या संदर्भात सुद्धा त्यावेळी सुद्धा फडणवीस सत्तेवरती होते आणि आता परभणीची जी दंगल सुरू आहे त्यावेळी सुद्धा फडणवीस जे आहेत ते सत्तेवरती आहे.
परभणी मोंढा पोलीस स्टेशनमध्ये जे पोलीस कर्मचारी आहेत आणि ज्यांच्या बडतर्फीच्या मी मागणी करत आहे, हे फार विशेष उल्लेखनीय आहे की भीमा कोरेगाव दंगलीच्या वेळेला असणारे एक पोलीस अधिकारी, नाव अजून माझ्याकडे पोहोचलेलं नाहीये, मी तेही नाव आपल्याला शेअर करेन, तेच पोलीस अधिकारी नेमके जुना मोंढा पोलीस स्टेशनच्या या सगळ्या दंगलीच्या वेळेला होते. हा नुसता योगायोग असत नाही, तर काय पद्धतीने गृह खात्यामध्ये सुद्धा माणसं पेरलेली आहेत हे फार आम्हाला खेदाने सांगावं लागतंय. 1 तारखेला भीमा कोरेगाव तारीख फार जवळ आलेली आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सरकारने शक्य तेवढी काळजी घ्यायला हवी, कारण भीमा कोरेगावला राज्यभरातनं सगळे चळवळीचे अनुयायी येत असतात. या सगळ्या परभणीच्या घटनेचे पडसाद भीमा कोरेगाववर उमटू नयेत आणि लोकांना एका सुरक्षित आणि निर्भय वातावरणात अभिवादनाला पोचता यावं याचा सुद्धा विचार व्हायला हवा.
जेव्हा जेव्हा भाजपाची सत्ता येते तेव्हा तेव्हा इथला दलित आणि अल्पसंख्य हा भेदरून जातो. जेव्हा जेव्हा भाजप सत्तेत बसते तेव्हा तेव्हा दलित आणि अल्पसंख्याकांवरचे अन्याय अत्याचार वाढत राहतात. ज्या पद्धतीने नवनीत राणा किंवा नितेश राणे यांनी विजयानंतरचा उन्माद केला, हा विजयानंतरचा उन्माद इथल्या दलित आणि अल्पसंख्याकांच्या मनामध्ये भीती उत्पन्न करणारा आहे. काय बोलू शकतो आम्ही? तरीही अशाच लोकांची मंत्रिमंडळात वर्णी आहे.
तुम्ही बोलताना असं दोन चार लोकप्रतिनिधींची नावं घेतली परभणीतल्या, त्याला मंत्रिमंडळ विस्ताराची नक्की पार्श्वभूमी काय होती? तुम्ही असं म्हणाला की माणसं त्याच्यामध्ये ठरवून घुसवण्यात आली, ते नक्की मग कोणाचे पदाधिकारी होते? ते उघड
मी पुन्हा एकदा रिपीट केलं पाहिजे की ज्या दिवशी हा बंद होता, नेमका त्याच ज्या दिवशी निषेध नोंदवायचा होता संविधान प्रतीच्या विकृतीचा, नेमका त्याच दिवशी बांगलादेशी हिंदूंच्या समर्थनार्थला सुद्धा बंद होता आणि त्यासाठी कुणी माणसं उतरवली हे वेगळं सांगायची गरज नाही. नितेश राणेने हे अनेक ठिकाणी सोशल मीडियावर सुद्धा पोस्ट केलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे तिथे अचानक निळे गमछे घातलेले बाहेरचे लोक कसे काय आले? कारण ते लोक नाहीयेत, ते लोक परभणीतले नाहीत. आम्ही कित्येक व्हिडिओ कालपासून सोशल मीडियावर शेअर करत आहोत, टॅग करतोय आम्ही पोलीस महासंचालकांना वगैरे की हे गमछे आले कुठून अचानक, अचानक तोडफोडीचं वातावरण कुठून सुरू झालं? मी पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे, मेघना बोर्डीकर, रत्नाकर गुट्टे आणि इतर अजून निवडून आलेले लोक जे परभणीचे पालकमंत्रीपद किंवा मंत्रीपदासाठी इच्छुक असणारे लोक आहेत, या सगळ्याच लोकांनी एकमेकांवर कुरघोड्यांचं राजकारण करण्यासाठी अनेक टॅक्टिस केल्या. त्याच एका टॅक्टिसचा भाग म्हणून परभणी अशांत करण्याचा प्रयत्न तर केला नाही ना, हे सुद्धा गुप्तचर खात्याने शोधून काढावे. आमचा स्पष्ट आरोप आहे की परभणी अशांत करण्यासाठी ठरवून राजकीय शक्ती वापरण्यात आली.
म्हणजे त्याच्यामध्ये मेघना बोर्डीकर आणि रत्नाकर गुट्टे यांचा हात आहे.
मेघना बोर्डीकर, रत्नाकर गुट्टे किंवा अजून जे निवडून आलेले लोक आहेत, याच्यात तर स्पष्ट आहे ना की मेघना बोर्डीकर यांना मंत्रिमंडळामध्ये आता जागा मिळालेली आहे. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांचेही यांचे समर्थक, तिथले सीसीटीव्ही फुटेज, यातलं जे काही आहे ते चेक करा, तपासा, बघा काय ते. तुम्ही निष्कारण निष्पाप असणाऱ्या लोकांवर ज्या 3 FIR आहेत, मी त्या FIR आपल्याला शेअर करते त्याच्या सॉफ्ट कॉपीज. या FIR मध्ये जी नावं आली आहेत, विजय वाकोडे, कालच निधन झालं त्यांचं, 65 वर्ष वयाचा माणूस जो शांततेचं आवाहन करत होता, पोलिसांनी त्यांच्यावर खोटा गुन्हा टाकला. कारण पोलिसांनाही माहिती आहे आणि परभणीतल्या लोकांनाही माहिती आहे, विजय वाकोडेंवर जर हात टाकला तर अख्ख्या परभणीमध्ये अस्वस्थता होते. त्या विजय वाकोडेंवर हात टाकायचा प्रयत्न झाला, त्यांचं काल निधन झालं अचानक. याला जबाबदार कोण? विजय वाकोडेचा एका अर्थाने बळी घेतला या लोकांनी, इथल्या व्यवस्थेने पॅन्थर विजय वाकोडेंचा खून केला असं आम्हाला म्हणायचं आहे. हे सगळं का केलं गेलं? परभणी ठरवून का अशांत केली गेली?
बीड, संभाजीनगर, परभणी, जालना, मराठवाड्यातले अनेक सेन्सिटिव्ह भाग आहेत जे खरं तर गेल्या 3 ते 4 वर्षांपासून अशा गोष्टींसाठी समोर येत आहेत. जाणून बुजून कोणीतरी मराठवाडा पेटवून आणि त्याबरोबरच राज्य अशांत करण्याचा प्रयत्न होतोय असं वाटतं.
मराठवाडा हा अत्यंत संवेदनशील भाग आहे. मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या काळापासून ते संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून ते नामांतराची चळवळ असेल किंवा अजून काही घटना असतील, मराठवाडा हा अतिसंवेदनशील एरिया आहे. पण मराठवाड्यात ज्या पद्धतीने मागच्या काही दिवसांमध्ये घटना घडत आहेत, विशेषतः मस्साजोगमध्ये संतोष देशमुख सरपंच यांची हत्या होणं असेल आणि ती हालहाल करून झालेली हत्या, किंवा अंबडमध्ये ज्या पद्धतीने एक मुलांचं रॅकेट पुढे आलं आणि मुलींचे अश्लील व्हिडिओ करून त्यांना ब्लॅकमेल करणं, ज्यात एका मुलीने आत्महत्या केली, परभणीची ही घटना, हे सगळं जर बघितलं तर ठरवून या सगळ्या प्रकारामध्ये मराठवाड्याला अशांत करणं आणि आपली पोळी भाजून घेणं हा प्रयत्न केला जातोय का, की इथल्या एकूण चळवळीत सगळ्या दडपून काढायच्या किंवा ईव्हीएमच्या विरोधात लोकांच्या मनातला जो राग आहे, लोकांचं स्पष्ट म्हणणं आहे की हे सरकार जनमताच्या कौलानुसार आलेलं नाही, हे सरकार ईव्हीएमच्या आशीर्वादाने आलेलं आहे. त्या ईव्हीएम वरून लोकांचं लक्ष हटवण्यासाठी जाणीवपूर्वक मराठवाडा पेटवला जातोय का, हे सुद्धा विचार करण्यासारखं आहे.
राजकीय प्रश्न आहे, छगन भुजबळांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही. ओबीसीच्या हक्कांसाठी छगन भुजबळांनी गेल्या 2 वर्षामध्ये राज्यामध्ये काम केलं आपण पाहिलं. भुजबळ असं म्हणतात की माझ्या पक्षात माझी अवहेलना झाली, आता मंत्रिपदाचं काय करायचं, त्यांना राज्यसभेवरती पाठवलं अशा पद्धतीची सुद्धा चर्चा आहे. छगन भुजबळांना का डावलण्यात आलं, राजकीय अर्थ काय करतो तुम्ही?
खरं तर कुणाला मंत्री पद द्यावं आणि कुणाला देऊ नये हा मला वाटतं सत्ताधाऱ्यांचा अत्यंत अंतर्गत विषय आहे. परंतु भुजबळ साहेब हे चळवळीतलं नाव आहे, त्यामुळे जेव्हा भुजबळ साहेबांचा विषय येतो त्यावेळेला निश्चितपणे तो विषय फक्त एका पक्षापुरता राहत नाही. मला असं वाटतं की मराठा ओबीसी वादाचा नाहक बळी भुजबळ साहेब खरंच गेलेले आहेत आणि भुजबळ साहेबांची एकूण मांडणी ही भुजबळ साहेबांना म्हणजे पॉलिटिकली करेक्ट राहण्यापेक्षा सोशली करेक्ट राहणं हे भुजबळ साहेबांना नडलं की काय अशी परिस्थिती, because Bhujbal साहेब हे मोस्ट डिझर्विंग कॅन्डिडेट होते हे प्रत्येक जण मान्य करतील. या सगळ्या मंत्रिमंडळात ज्यांना मंत्रिपद मिळालं त्यांच्याबद्दल मी आनंदी आहे, ते भरत गोगावले. मला वाटतं की फार तरसून तरसून मंत्रिपद मिळालं, सो मला त्यांच्याबद्दल आनंद आहे. पण ज्यांना मिळालं नाही अशा लोकांमध्ये मला खूप आश्चर्य वाटतंय की संजय कुटे सारख्या माणसाला मंत्रिपद मिळालं नाही, सुधीर मुनगंटीवार डावलले गेले. कदाचित सुधीर मुनगंटीवारांनी जे मुख्यमंत्री पदाची लालसा बाळगली आणि स्वतंत्रपणे ते जाऊन भेटले हायकमांडला, कदाचित ते प्रकरण त्यांच्या अंगाशी आलं असावं. गोपीचंद पडळकरांना मंत्रीपद मिळेल असं मला वाटलं होतं, पण पडळकरांच्या नावे म्हणजे महाराष्ट्रामध्ये पवारांच्या संबंधाने असंतोष पेरण्यासाठी पडळकरांचा अक्षरशः वापर झाला. पवारांच्या संबंधाने असंतोष पेरण्यासाठी सगळीकडून पडळकरांना तोफेच्या तोंडी देण्यात आलं, परंतु लाभाचं पद देताना मात्र पडळकर बाजूला केले गेले. अगदी त्याच वेळेला ठाकरे कुटुंबाच्या बद्दल एकही शब्द न उच्चारणाऱ्या अर्जुन खोतकरांच्या पदरात काहीच पडत नाही, मात्र ठाकरेंच्या बद्दल सकाळी झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत बोलणारे नितेश राणे किंवा संजय शिरसाट सारखे वाचाळ लोक, अशा लोकांना मंत्रिपदामध्ये वर्णी मिळते. याचा अर्थ ठाकरेंवर बोलल्यानंतर किंवा ठाकरेंवर बोलण्याची बक्षिशी म्हणून काही लोकांना मंत्रिपद मिळाली, तर काहींना पवारांवर बोलण्याचं पनिशमेंट मिळाली की काय, अशी सुद्धा परिस्थिती. पण संजय कुटे, पडळकर, अर्जुन खोतकर किंवा सुधीर मुनगंटीवार या सगळ्या लोकांच्या बद्दल आणि विशेषतः छगन भुजबळ साहेबांच्या बद्दल मला निश्चितपणे आश्चर्य वाटतं की ह्या लोकांचा समावेश कसा झाला नाही.
तानाजी सावंत.
दुसऱ्या बाजूला तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार यांचा मंत्रीपद गेलंय.
तानाजी सावंतांचा मंत्रिमंडळात समावेश होऊ नये यासाठी मी स्वतः 3 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेतली होती. तानाजी सावंतांनी आरोग्यमंत्री असताना बनावट औषध घोटाळा असेल, अँब्युलन्स खरेदी प्रकरण असेल किंवा आरोग्य खात्याशी संबंधित वेगवेगळ्या सेवा सुविधा असेल, यातले जो भ्रष्टाचार आहे या भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं आम्ही पत्रकार परिषद घेऊन मांडली होती. ज्या माणसाच्या काळात एवढं मोठं चेंगराचेंगरीचं प्रकरण घडतं किंवा घाटी, कळवा, नांदेड अशा अनेक रुग्णालयामध्ये रुग्णांचे औषधाअभावी मृत्यू होतात, इतका बेजबाबदार माणूस मंत्रिमंडळात असू नये, त्यांच्या जोडीने अन्न औषध प्रशासन खात्याचे धर्मराव बाबा आत्राम अशी माणसं असू नयेत यासाठी आम्ही स्वतः पत्रकार परिषद घेतली होती. त्यामुळे तानाजी सावंत किंवा धर्मराव आत्राम यांच्याबद्दल मला अजिबात खेद वाटत नाही.